नमस्कार मित्रांनो, मी आकाश जाधव. आपण पाहत आहात AJ allrounder. Lok Sabha 2024 election बिगुल वाजले आहे. भाजपाने अब की बार 400 पारचा नारा दिला आहे, पण ते साध्य करण्यासाठी भाजपाची खरी कसोटी ही महाराष्ट्रामध्ये लागत आहे. त्यातलीच एक जागा लोकसभेचा मतदारसंघ धाराशिव, जेथे उद्धव ठाकरे गटाचे ओमराजे निंबाळकर हे विद्यमान खासदार आहेत आणि त्यांना पाडण्यासाठी भाजपने कंबर कसली आहे. पण महायुतीच्या जागा वाटपामध्ये ही जागा अजित पवार गटासाठी सोडण्यात आलेली आहे, अशी राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू आहे. येणाऱ्या काळात 1 ते 2 दिवसात निलंग्याचे सुपुत्र व माजी मुख्यमंत्री शिवाजीराव पाटील निलंगेकर यांचे नातू अरविंद पाटील निलंगेकर हे राष्ट्रवादीच्या अजित पवार गटात प्रवेश करून खासदारकीवर दावा करणार आहेत, अशी चर्चा येथे सुरू झालेली आहे. एकीकडे संभाजी पाटील निलंगेकर यांच्या नेतृत्वामध्ये गेल्या 2 दिवसामध्ये युवा सेना उद्धव ठाकरे गट यांचे 400 ते 500 कार्यकर्ते यांनी भाजपाच्या मोहिमेला पाठिंबा देत भाजपामध्ये प्रवेश केला आणि मोठं खिंडार निलंग्यामध्ये युवा सेना उद्धव ठाकरे गटाला पडलं आणि भाजपा मजबूत झाली. पण त्यांचेच सख्खे बंधू लहान अरविंद पाटील निलंगेकर यांनी पक्षाला सोडण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे, अशी चर्चा निलंगामध्ये सुरू आहे. मग जर अरविंद पाटील निलंगेकर यांनी पक्षाला रामराम ठोकला तर निलंगेकर घराण्यामध्ये तीन वेगवेगळ्या राजकीय भूमिका तुम्हाला येणाऱ्या काळात पाहायला मिळणार आहेत. एक, त्यांचे चुलते अशोकराव पाटील निलंगेकर काँग्रेस, अरविंद पाटील निलंगेकर राष्ट्रवादी आणि संभाजी पाटील निलंगेकर हे भाजपा, अशा तीन वेगवेगळ्या विचारधारा या मतदारसंघामध्ये पाहायला मिळण्यात. कार्यकर्ते पण संभ्रमात पडलेले आहेत. अरविंद पाटील निलंगेकर निवडून येतील का? कमेंट करून सांगा. धाराशिवचा खासदार कोण?